पिंजराजवळ बघू शकते तुम्ही, हे बघा, हा पिंजरा आहे. आणि गाईज, 3 दिवसापासून पिंजरा लावलेला आहे, पण चित्ता काही मध्ये येत नाही. Guys, welcome to my new vlog. Guys, finally आता उठलेलो आहे आणि उठल्या उठल्या सर्वात पहिले आता गरम पाणी वगैरे घेतलेलं आहे पिण्यासाठी. आता गरम पाणी पिऊ आणि लवकरात लवकर फ्रेश होऊन घेऊ. फ्रेश वगैरे झालेलं आहे, मस्त आंघोळ वगैरे करून घेतली. मस्त आज तुमच्या भावाने व्हाईट टी शर्ट घातलं आहे, कारण तुमच्या भावाला व्हाईट टी शर्ट एवढं आवडतं ना, व्हाईट कलरच एक नंबर आहे, खतरनाक विषय नाही का डायरेक्ट तुमच्या भावाचा. फायनली भावांना आता रेडी झालेलो आहे आपण आणि मस्त आज नाश्त्याला आपण पोहे आणि चहा मस्त खाणार आणि पिणार आणि त्यानंतर मग आपण निघू बाहेर. कारण आज आपल्याला भावांनो, आज आपल्याला बघायचं आहे का जो पिंजरा लावलेला होता चित्त्यासाठी, आता आज 3 ते 4 दिवस झालेले आणि त्याच्यामध्ये ठेवलेले कोंबड्या, तर आपल्याला बघावं लागेल तिथं नेमकं का तर चित्ता फसला का नाही फसला, नाही का. 3 आता आपण आलेलो आहे पिंजराजवळ, बघू शकते तुम्ही, हे बघा, हा पिंजरा आहे. आणि गाईज, 3 दिवसापासून पिंजरा लावलेला आहे, पण चित्ता काही मध्ये येत नाही, कारण चित्त्यासाठी तिथं मध्ये ठेवलेलं आहे कोंबड्या. आणि ॲक्च्युली त्या कोंबड्यांचे एवढे हाल चालू आहे ना का त्यांना खायला पण नाही. हे बघा, बघू शकते तुम्ही, 2 कोंबड्या आहे. तर गाईज, आता आपण आलेलो आहे इथं, आता त्यांना पाणी आणि काही धान्य वगैरे देऊ नाही का खायला. आणि असं पण एक लक्षात ठेवा, चित्ता जर पिंजऱ्यामध्ये आला पण ना तर त्यांचं जीव नाही जाणार आहे, कारण हे पार्टिशन आहे. बघा, बघू शकते तुम्ही, चित्ता त्या साईडने घुसणार, तिकडून चित्ता घुसल आणि कोंबड्या इकडे, म्हणजे चित्तामधून घुसला का त्यांना बघायसाठी, त्यांना धरायला. तर गाईज, ॲक्च्युली ते कोंबड्यांना धरायला येतील, पण कोंबड्या नाही धरले जाणार, कारण पार्टिशन आहे त्याच्यामुळे, आणि चित्ता फसून जाईल नाही का तिथं. तर गाईज, आता लवकरात लवकर आपण काय करू, इथं त्यांना खायला प्यायला वगैरे देऊ थोडंफार, कारण हे बघा त्यांचं पण जीव खूप महत्त्वाचा आहे, बरोबर आहे नाही गाईज. तर आता दरवाजा वगैरे खोलतो आणि त्यांना धान्य आपण तांदूळ वगैरे आणले आणि पाणी पण घेऊन आलेलो आहे नाही का. धान्य वगैरे टाकलेले आहे आणि खूप भुकावलेले होते नाही का, म्हणजे ते एका चित्त्यासाठी इथं कोंबड्यांना शिकार बनवले गेलेले आहे. बघा, उपाशी होते नाही का, बघा कसे खाऊ राहिले पटापट पटापट. त्यांनी एवढी गडबडीत खाऊ राहिले का खाली पण सांडून दिले. आणि त्या कोपऱ्याला आपण व्हाईट डब्यामध्ये काहीच पाणी ठेवलंय त्यांना, तेव्हा किती फटाफट फटाफट खाते, बघितलं ना गाईस. तर लवकरात लवकर चित्ता पण पकडला गेला पाहिजे, म्हणजे त्या कोंबड्यांना सोडून देता येईल आपल्याला नाही का गाईस, बरोबर आहे का नाही गाईस. फायनली आता आपण बकऱ्यांना चारा वगैरे घ्यायला आलो होतो. हे बघा, चारा वगैरे घेऊन चाललोय आपण आता वसंतीवर. आता जाऊ घरी आणि चारा वगैरे टाकून देऊ. त्यानंतर आपल्या कॉलनीमध्ये काहीतरी खेळबीळ चालू आहे नाही का लहान पोरांचे गणपती मंदिरासमोर, तर ते पण तुम्हाला दाखवतो.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
ते आपण आलो होतो एका ठिकाणी आता, म्हणजे आपल्याला एक बोकड्या बघायचं होतं नाही का, तर लवीत साईडला आलो होतो. तर फायनली आपण बोकड्या वगैरे बघितलेला आहे आणि आपला जो कार्यक्रम चालू आहे तिकडे खेळ वगैरे गणपतीचे, तर ते पण ॲक्च्युली होत आले असतील I think, मला असं वाटतंय नाही का गाईस. तर मग बघू आता आपण जाऊ तिथं, खेळ वगैरे जर चालू असतील गाईस तर मग ते पण तुम्हाला दाखवतो नाही का. तर आता आपण बोकड्या वगैरे बघून निघालोय आपल्या घरच्या प्रवासाला, बट त्याच्यात पण आपल्याला एका ठिकाणी जायचंय. बट गेलो तर ठीक, नाही तर डायरेक्टली जाणार आहे आपण गणपतीच्या तिथं. आपल्याला तिथं बघायचं आहे का खेळ वगैरे कसे चालू आहे, काय चालू आहे नाही का. तुम्ही फायनली आता आपण चाललोय भाजीपाला वगैरे आणायला नाही का. म्हणजे मागाशीच घरी आलो होतो आपण, बट विषय असा झाला का जो गणपतीच्या इथे खेळ होता तो सगळा बंद झालेला होता नाही का. तर गाईज आता चाललोय भाजीपाला वगैरे घेऊन, कारण ड्रायव्हर आहे नाही का आज, त्याच्यामुळे. गाईज फायनली आता भाजीपाला वगैरे घेतलेला आपण, तुम्ही बघू शकता हे बघा हा भाजीपाला आणि पुढं तेलाचा डब्बा वगैरे घेऊन टाकलेला आहे. आता जाऊ घरी, मस्त जेवायला वगैरे बनवू नाही का गाईज, बरोबर आहे का नाही? सो गाईज फायनली आपण घरी आलेलो आहे आणि घरी आल्यानंतर काय आता मस्त फ्रेश वगैरे झालो आहे आपण. आणि आता फ्रेश होऊन आपण जाणार आहे सर्वात पहिले डायरेक्टली आरतीसाठी नाही का. म्हणजे आपल्या कॉलनीमध्ये जे मंदिर आहे, आता गणपती बसलेले त्याच्यामुळे आरती वगैरे होती नाही का. तर गाईज आता आपण चाललो आहे आरतीला वगैरे, आरतीला जाऊ आणि मग त्यानंतर येऊ आपण आपल्या आपल्या घरी.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आयफोन हो या सॅमसंग.
तो गाईज, फायनली आता आपण आरती वगैरे वरून आलेलो आहे आणि भावांना तुमच्यासाठी प्रसाद पण घेऊन आलो आहे. बघा, बघू शकते तुम्ही. सो तुम्ही पण प्रसाद खा, मी पण प्रसाद खातो. आता मस्त जेवण वगैरे करतो आणि मस्त झोपून घेतो गुडूप नाही का एकदम. चला भावांना, मग भेटू आता आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी.